सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर येथे सालाबादाप्रमाणे मध्य प्रदेशचे भूतपूर्व मुख्यमंत्री तथा विद्यमान केंद्रीय कृषी मंत्री नामदार शिवराज सिंह चौहान यांनी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रमुख ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकराजांच्या दर्शनासाठी ठीक सकाळी साडेनऊ वाजता सहकुटुंब मंदिरात रुद्राभिषेक करून दर्शन घेतले. त्यावेळी त्यांनी सोवळे परिधान करून गर्भगृहात रुद्राभिषेक पूजा करून सभामंडपात सहपरिवार पूजा आरती केली. यावेळी त्यांच्या पत्नी व पुत्र कुणाल हे देखील उपस्थित होते. पूजेचे पौरोहित्य श्रीनिवास वामन गायधनी, गौतम गायधनी, हरीश गायधनी, अक्षय शुक्ल, शार्दूल लोहगावकर, विराज मुळे, संकेत साबळे, पार्थ मुळे व रत्नाकर जोशी आदी ब्राह्मणवृंदांनी पौरोहित्य केले. यानंतर कोठी संस्थानमध्ये त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, मनोज थेटे, रुपाली भुतडा यांनी त्यांचा सत्कार केला. तेथून बाहेर पडताना कोठी संस्थानच्या प्रवेशद्वारातच महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी कोठी हॉलमधून मंदिरात प्रवेश केला. यावेळी दोन्ही कृषी मंत्र्यांनी एकमेकांना आलिंगन दिले. नामदार माणिकराव कोकाटे यांनी केंद्रीय कृषी मंत्री नामदार शिवराज सिंह चौहान यांना पुष्पहार घालून त्यांचे स्वागत केले. काही वेळ एकमेकांशी संवाद करून दोन्ही नेते बाहेर आले. त्र्यंबकेश्वर मंदिरासमोर भाजप सदस्यता अभियानाचा शुभारंभ दोन्ही मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र यांनी त्यांचा शाल पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी भाजप जिल्हा अध्यक्ष सुनील बच्चाव, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, मान्य नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, शहराध्यक्ष प्रशांत बागडे, सचिन शुक्ल आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रांताधिकारी ओमकार पवार, तहसीलदार श्वेता संचिती आदी मान्यवर उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मेरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त लावला होता. जागर जनस्थानसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.